तर Dr. Snehal Ghuge यांचे आपण सर्व आरोप ऐकलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत भाजपच्या नेत्या Chitra Wagh. चित्राताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर. या सगळ्या संदर्भात आपली भूमिका नेमकी काय आहे ते स्पष्ट करा.
सगळ्यात पहिल्यांदा तर ही बातमी पाहिल्यावर मी शॉक झाले, कारण ही कोण बाई आहे मला माहित नाही.
हम्म
ना मी हिला कधी भेटले, ना मी हिच्याशी कधी बोलले. मला अठ्ठावीस जूनला पुणे शहराची आमची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिनी दोन व्हिडिओ पाठवले.
हम्म
त्यात तिने लिहिलं, ताई प्लीज हा व्हिडिओ बघा. एकोणतीस जूनला माझा पहिला मेसेज आहे की तिला गुन्हा नोंद करायला पोलीस स्टेशनला सांगा. त्याच्यावरती हर्षदा तिच्याशी बोलून असं मला पाठवते, ताई मी तिला सांगितलंय पण ती करते म्हणते पण अजून करत नाही, परत एकदा मी तिच्याशी बोलते.
हम्म
त्यानंतर हर्षदा फरांदेची ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहे, ती पण मी तुमच्या स्टुडिओला पाठवते. पोलिसात ती, मी तिला त्याच्यानंतर म्हटलंय पोलिसात ती जाणार नाही तोपर्यंत आपण तिला मदत करू शकत नाही, सासू आणि दिरावर गुन्हा दाखल कर म्हणावं, मी कुचेशी बोलते. याच्यावर हर्षदा फरांदे मला लिहून पाठवतीये, ते तर आहेच, मी बोलते तिच्याशी परत एकदा. त्यानंतर तीन जुलैला एक स्क्रीनशॉट मला हर्षदा पाठवते आणि तिने मला विचारलं की कुचेशी तुमचं बोलणं झालं का. त्याच दरम्याने मी संभाजीनगरला गेली असताना, जालन्याला गेली असताना मी कुचेंशी बोलले.
हम्म
कुचेंनी मला जे सांगितलं ते मी पाठवले की ते म्हणाले मी अजिबात त्यांना मदत करत नाही, ती जी कोण ताई आहे त्यांचं माझ्याशी बोलणं करून द्या, त्यांना गैरसमज झालाय.
हम्म
आणि तिने मला हर्षदाने पाठवले, ओके ताई कळवते तसं त्यांना मी. हा शेवटचा जो मेसेज आहे हा तीन जुलैचा आहे. माझ्याकडे स्क्रीनशॉट्स आहेत, माझ्याकडे हर्षदाने पाठवलेली त्या मुलीशी बोलून पाठवलेली ऑडिओ क्लिप आहे. मी या बाईला ओळखत नाही. माझे दोन्ही फोन, माझे फोन मी पोलिसांना द्यायला तयार आहे, तिचे फोन तुम्ही घ्या.
हम्म
मला कधी तिने फोन केला, मी कधी तिच्याशी बोलले, हे अजिबात झालेलं नाहीये, धादांत खोटं आहे. अशा पद्धतीने आमची नावं वापरून आम्हाला कुठेतरी बदनाम केलं जातंय. मी स्वतः या बाईला जाऊन पुण्यामध्ये भेटणार आहे हे सुद्धा मी सांगते. आणि मला काय अधिकार आहे कुणाला सांगायचा की तुम्ही घटस्फोट घ्या किंवा नाही घ्या.
हम्म
मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत असा कुठलाही सल्ला कोणालाही दिलेला नाही. तुम्ही लिहिलंय Chitra Wagh यांनी आरोप फेटाळले, माझ्याकडे सगळे स्क्रीनशॉट आहेत जे माझी पुण्याची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिनी मला पाठवलं.
हम्म
मी या स्नेहल घुगेशी एकदा काय अर्धा मिनिट सुद्धा तिचा नंबर माझ्याकडे नाही, ना ती माझ्याशी बोलली ना मी तिच्याशी बोलली. कोण हे तिला करायला लावतंय, का आमची नावं घेतली जात आहेत? बरं, हा विषय कधीचा आहे तेही तुम्हाला मी सांगते.
हम्म
अठ्ठावीस जूनला शेवटचा या विषयावरती माझा आणि हर्षदा फरांदेचा जो मेसेज झाला तो झाला तीन जुलैला आणि आज आपण इथं बसलोय, आज नोव्हेंबरचा एंड आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे कोणीतरी काहीतरी सांगून अशा पद्धतीने आम्हाला बदनाम करायचं काम चाललंय आणि हे मी चालू देणार नाही. ही जी कोण स्नेहल घुगे आहे तिला मी जाऊन भेटणार आहे. तिने दाखवावं, तिने कधी मला फोन केला, तिने मला सांगावं मी कधी तिला भेटले. ती काळी का गोरी मी अजून बघितली नाही ना, मी तिला कधी प्रत्यक्ष भेटले. अहो प्रत्यक्ष भेटायचं सोडून द्या, फोन सुद्धा नाहीये ना माझ्याकडे तिचा नंबर आहे ना तिच्याकडे.
हम्म.
तिच्याकडे माझा नंबर असू शकेल पण माझ्याकडे तिचा नंबर नाहीये.
हम्म.
मी माझा फोन सुद्धा द्यायला तयार आहे. पोलिसांनी शोधून काढावं की या बाईशी या नंबरवर तिचा जो कुठला नंबर असेल त्याच्यावर माझं बोलणं झालंय का. हे अशा पद्धतीने बदनाम करण्याचं थांबवलं गेलं पाहिजे. असं जर होत राहिलं तर कुणी अशा ज्यांना खरोखर गरज आहे मदतीची त्या महिला त्या ठिकाणी आपण त्यांना मदत करताना दहा वेळा विचार करू. माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे, ती सुद्धा हवं तर मी तुम्हाला ऐकवते,
हम्म.
महिलेशी परत एकदा.
प्लीज ऐका.
तर तिचं म्हणणं आहे की मी कुठलेही प्रकारची पोलीस कंप्लेंट करणार नाही, कारण तिला तिच्या नवऱ्यापासून डिव्होर्स नको आहे आणि पोलीस कंप्लेंट केली तर तिच्या नवऱ्याला तिच्यापासून डिव्होर्स घेण्यासाठी खूपच सोयीचं होईल. त्यामुळे तिला ते पोलीस कंप्लेंट वगैरे ती करणार नाही असं तिचं म्हणणं आहे. तिचं म्हणणं असंही आहे की तिची सासू आणि दीर हे जास्ती कारणीभूत आहेत जेणेकरून तिचा नवरा असा वागतोय तिच्याशी. तर ती म्हणते की जर सासू आणि दिराला आपण काही करू शकलो तर ह्या सगळ्या गोष्टी थांबतीलही. आणि.
हे ऐकलं तुम्ही?
हो.
हे माझी माजी अध्यक्ष पुण्याची हिनी ती मी या बाईशी कधी बोललेच नाही हो, मी कधीच बोलले नाहीये, मी कधी पाहिलंही नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
एक माझी अध्यक्ष पुणे शहराची मला सांगते की ताई हिला आपल्याला मदत करायची, तर मी तिला सल्ला दिला की तिला सांग पोलीस स्टेशनला जा, तिला सांग गुन्हा दाखल कर.
हम्म.
हे मी सांगितलं आणि हे माझ्याकडे लिखित स्वरूपात आहे. तुम्ही सांगाल ते तुमच्या प्रतिनिधीला हे सगळं मी पाठवायला तयार आहे. पण अशा पद्धतीने जर आम्हाला बदनाम केलं जात असेल तर हे जरा सुद्धा मी खपवून घेणार नाही. ही जी कोण बाई आहे, ही जिथे कुठे आहे तिला मी जाऊन भेटणार आहे आणि तिला मी विचारणार आहे, बाई मला काय सांगतो आता, खरं सांग काय आहे ते, मला कधी बघितलंय का, माझ्याशी कधी बोलली आहेस का, कधी आपण फोनवर बोललोय का?
हम्म.
याच्याने ज्या खरंच पीडिता महिला आहेत त्यांना मदत करताना माझ्यासारख्या हजारो महिला, छोटी मोठी जी काही आम्ही मदत करतो, जे काय आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला मदत करतो किंवा त्यांना त्यांच्या सोबत उभं राहतो, याच्या पुढे उभं राहताना सगळेजण दहा वेळा विचार करतील.
हम्म.
एवढंच मला आता या ठिकाणी सांगायचंय. मी तुम्हाला पुन्हा एनडीटीव्हीला सांगते, कुणालाही तुम्ही मला सांगा हे कुठे पाठवायचंय, त्यांना मी हे सगळे स्क्रीनशॉट पाठवायला तयार आहे.
हम्म.
तुम्ही म्हणाल मी माझा फोन सुद्धा द्यायला तयार आहे, तो फोन बघा, त्याच्यामध्ये या बाईशी मी कधी बोललीये ते बघा, ही माझ्याशी कधी बोललीये ते बघा.
हम्म.
हे सगळं धादांत खोटं चाललंय आणि कोण तिला करायला लावतं हे मला माहित नाही, पण मी या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय शांत बसणार नाही.
बरोबर. चित्राताई, आपण सांगितलं पुरावे सादर करण्याची आपली तयारी आहे, तशी तयारी आपण दर्शवली आहे. शिवाय एक ऑडिओ क्लिप सुद्धा आपण ऐकवलेली आहे. पण मात्र हे नाव आपलं का घेतलं गेलं असावं, काय आपला अंदाज आहे, या सगळ्यामागे कोण असेल नेमकं?
मला माहिती नाही, कोणीही असू शकतं.
हम्म.
माझे खूप हितचिंतक आहेत आणि त्याच्यामुळे कुणीही हा कार्यक्रम केलेला असू शकतो, पण हे जे करणं आहे हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
एखाद्या बाईला टूल करून वापरून आमच्या समोर उभं केलं जाते. मला माहित नाही ते कोण आहे, पण मी त्यांना सोडणार नाहीये, मी त्यांना सोडणार नाहीये. आता इलेक्शनच्या प्रचारामध्ये आम्ही त्या ठिकाणी बिझी आहोत. जर आम्हाला या इलेक्शनमधनं फ्री होऊ द्या, ही जी कोण Dr.
हम्म.
Snehal Ghuge तिला मी प्रत्यक्ष जाऊन भेटणार आहे आणि जाताना तुम्हालाही सगळ्यांना घेऊन जाईन.
चित्राताई, या सगळ्या आरोपांच्या संदर्भात आपण अत्यंत स्पष्टपणे भूमिका NDTV Marathi सोबत मांडली आणि पुढे नेमकं काय पाऊल असेल हे सुद्धा सांगितलं, त्यासाठी धन्यवाद.